नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पेडगाव हिंदकेसरी आदतचं मैदान संपन्न होत आहे. कालचं मैदान मित्रांनो महान भारत केसरी हारणे आणि शिरसवडीचे रायफल, तसेच भुंगा असेल, चिमण्या असेल, मथुर, राजा अशा मित्रांनो फायनल पात्र सर्व नंदीने गाजवलं. मित्रांनो, आजचं मैदान देखील मित्रांनो एक आजसुद्धा मित्रांनो आदतला टॉप नंदी आलेत. आणि मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये अमित शेठ भांडले यांचा चिमण्या आणि त्याच्यासोबत आहे तो कंदूरचा राजा, जो उर्मिलाताई गायकवाड यांनी आता नवीन खरेदी केली आहे. मित्रांनो, हा पायरा मित्रांनो टॉपचा पायरा आपला गट क्रमांक 78मध्ये मित्रांनो आज आपला पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, कळंबीचा शंभू देखील मित्रांनो आपला गट क्रमांक 57मध्ये पळताना दिसणार आहे. मित्रांनो, बकासुरचा जो गट आहे, बकासूर आणि बबलू चाचांचा राजा, हे नक्की कोणत्या गटात पळणार? तर मित्रांनो, अजून तरी अपडेट आले की गट क्रमांक 80मध्ये तास क्रमांक 5वरती. परंतु मित्रांनो, याच्यामध्ये ही अपडेट मित्रांनो 100% खरी आहे की नाही मला अपडेट नाही, परंतु अपडेट 100% खात्रीशीर आली तर पुन्हा एकदा गट सांगेन. परंतु आता तरी अपडेट आले की गट क्रमांक 80मध्ये आपला बकासूर पळताना दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. शिरसवडीचे रायफलसुद्धा मित्रांनो वादलसोबत गट क्रमांक 3मध्ये मित्रांनो गटपात झाला आहे. चांगला स्पीड आहे, बारीक ड्रायव्हर आहेत गाडीवरती. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.